Ganya loves Carolina. लेखक Nitin Thorat, भाग तिसरा. तो का तो बोर्ड दिसतोय ना, तिथून लेफ्टला घ्या गाडी. हो हो, लेफ्ट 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 असं गण्या म्हणाला आणि गाडी हायवे सोडून कच्च्या रस्त्यावरती आली. गण्याच्या काळजात आता धडकीच भरली. म्हणजे सकाळपासून तसा तो मोकळा ढाकळा बोलत होता, पण ढवळगाव पंधरा किलोमीटर अशी पाटी दिसली आणि त्याच्या तोंडाला कोरड पडली. सकाळी बरोबर सहा वाजता कॅरोलिना आवरून सावरून गण्याच्या रूम समोर आली. कॅरोलिनानं अंगभर घातलेले कपडे पाहून गण्याचा जीव भांड्यात पडला. काळ्या रंगाची जीन्स आणि त्याच रंगाचा टॉप. गावाकडे निघाल्यावर गण्या गप्प बसला आणि कॅरोलिनाला रस्ता दाखवू लागला. गाडी हायवेला लागली आणि गण्या गावाकडच्या गमती जमती तिला सांगू लागला. काही गोष्टी तिला समजत होत्या तर काही तिच्या डोक्यावरून जात होत्या. ती प्रश्न विचारत होती. काही प्रश्न गण्याला समजत होते तर काही त्याच्याही डोक्यावरून जात होते. सहा दिवस तिला गावात कसं हँडल करायचं हा प्रश्नच गण्यापुढं नाचत होता. दोन तास हायवेवरून गाडी धावली आणि गाडी कच्च्या रस्त्याला लागली. वाटेत रेल्वे गेट आलं. रस्ता बंद होता म्हणून कॅरोलिनानं गाडी बंद केली. डोळ्यावरचा गॉगल काढला आणि ती म्हणाली.
How long will the door remain closed?
गण्यानं अवतीभोवती पाहिलं, त्यालाही काही अंदाज येईना. टू व्हीलर, ट्रॅक्टर, जीप गाड्या येऊन थांबल्या होत्या. तोच कॅरोलिना ओरडली.
Wow, isn't that sugarcane? I want to eat it for a long time. I've never eaten it. I saw Akshay Kumar eat it in Namaste London. Can I quickly go to get it?
तसा गण्या गडबडीत म्हणाला, No no wait I get. कॅरोलिनानं हसून गण्याकडे पाहिलं तसा तो गाडीतून खाली उतरला. आजूबाजूचे लोक गाडीमध्ये पाहत होते. तसा गण्या एक जणावर उचकला. अरे का आता गाडी गिळतो अख्खी? तंतन करत गण्या शेजारच्या गुऱ्हाळापाशी गेला आणि ऊसाची दोन कांडी घेऊन आला. गाडीत बसत त्यानं कॅरोलिनाकडे ऊस दिला, पण तो कसा सोलायचा तेच कॅरोलिनाला समजेना. गण्यानं एक कांडी कॅरोलिनाच्या हातात दिली आणि एक स्वतःच्या हातात धरत म्हणाला, I teach you how to eat. असं म्हणत गण्या ऊस तोंडात घालू लागला. तशी कॅरोलिना पुन्हा ओरडली,
Will you just put it in your mouth like that? Don't you want to wash it? Uh, it must have dirt and germs on it, no?
Madam, six day no germ and dirt, only fun.
Sample complete. Ready to continue?